सुमारे 3000 भाविकांच्या उपस्थितीत ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे जन्मस्थान असलेल्या नेवासे नगरीत ग्रंथराज ज्ञानेश्वरी जयंतीनिमित्ताने सायंकाळी मंदिर प्रांगणात पार पडलेल्या ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यात संपूर्ण ज्ञानेश्वरीचे 1 मिनिट 20 सेकंदात संपूर्ण वाचन करून एक विश्वविक्रमाद्वारे ज्ञानेश्वरी जयंती साजरी करण्यात आली. ज्ञानोबा माऊलींच्या गजराने माऊलींची कर्मभूमी दुमदुमली होती. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी जे ज्ञानामृत नेवासे नगरीत सांगितले त्यास 735 वर्ष पूर्ण झाले, तर शांतीब्रह्म संत एकनाथ महाराजांनी दुरुस्त केलेल्या ज्ञानेश्वरीला 440 वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने सोमवारी दुपारी 4 वाजता ज्ञानेश्वरी रचनास्थान श्री क्षेत्र नेवासे येथून पुष्पांनी सजवण्यात आलेल्या रथामध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरीची माऊलींच्या प्रतिमेसह टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे नेतृत्व हरिभक्तपरायण रामेश्वर महाराज कंठाळे यांनी केले. या मिरवणुकीचे नेवासा शहरातील चौका चौकात उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. ज्ञानोबा माऊली तुकाराम असा गजर करत आलेल्या माऊलींच्या पालखीचे हजारो भाविकांनी दर्शन घेतले. अग्रभागी भागवत धर्माची पताका खांद्यावर घेतलेले वारकरी भाविक, सजवण्यात आलेला रथ, भजने गाणारे भजनी मंडळ, वारकरी संप्रदायातील महाराज मंडळी, डोक्यावर तुलसी कलश व ग्रंथराज ज्ञानेश्वरी घेतलेल्या महिला भाविक असे या शोभायात्रा मिरवणुकीचे स्वरूप होते. मंदिराच्या प्रांगणात ज्ञानेश्वरी वाचनासाठी अध्यायाच्या प्रमाणे 18 लाईन आखण्यात आल्या होत्या. उपस्थित 3000 पैकी प्रत्येक भाविकाला अध्यायाप्रमाणे 3-4 अशा ओव्या देण्यात आल्या होत्या. त्या उपस्थित भाविकांनी अवघ्या 1 मिनिटे 20 सेकंदात संपूर्ण ज्ञानेश्वरी वाचनाची विश्वविक्रमी नोंद केली. माऊलींच्या मंदिर प्रांगणात हा विश्वविक्रमी पारायण सोहळा पार पडला. या पारायण सोहळ्याचा शुभारंभ संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर देवस्थानचे प्रमुख महंत वेदांताचार्य हरिभक्तपरायण देविदास महाराज म्हस्के व सोहळा संयोजक हरिभक्तपरायण रामेश्वर महाराज कंठाळे, नंदकिशोर महाराज खरात, देवस्थानचे अध्यक्ष पांडुरंग अभंग, संत सेवक भाजपचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आला. यावेळी झालेल्या जयंती सोहळ्याच्या निमित्ताने संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराचे प्रमुख वेदांताचार्य हरिभक्तपरायण देविदास महाराज म्हस्के, देवस्थानचे अध्यक्ष पांडुरंग अभंग, सोहळा संयोजक हरिभक्तपरायण रामेश्वर महाराज कंठाळे यांनी आपल्या मनोगतातून माऊलींचे कार्य व ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे महत्त्व विशद केले. यावेळी झालेल्या जयंती सोहळ्यास रामायणाचार्य हरिभक्तपरायण नंदकिशोर महाराज खरात, गहिनीनाथ महाराज आढाव, डॉक्टर हरिभक्तपरायण शुभम महाराज कांडेकर, अंजाबापू कर्डिले, राम महाराज खरवंडीकर, हरिभक्तपरायण वीर भाऊसाहेब महाराज, विश्वस्त ज्ञानेश्वर माऊली शिंदे, कृष्णभाऊ पिसोटे, कैलास जाधव यांच्यासह हजारोंच्या संख्येने भाविक उपस्थित होते. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.